जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
हा सर, मागील आपण जो अंदाज घेतलाय कालचा, तो त्या व्हिडिओमध्ये सर सर्व चांगल्या कमेंट्स आल्या. म्हणजे ज्या जिल्ह्यांना पावसाची गरज होती, ज्या भागांना पावसाची गरज होती त्या भागांना चांगला पाऊस पडलेला आहे सर.
हम्म.
आणि काही भागांना म्हणजे एक अतिवृष्टी देखील झालेली आहे सर. तर म्हणजे शेतकऱ्यांचे एक चांगल्या कमेंट्स आलेल्या आहे सर.
हो हो.
निगेटिव्हच्या कमेंट्स येत होत्या आपल्याला, त्या कमेंट्स आता बंद झालेल्या आहे. तर शेतकऱ्यांना पुढील हवामान अंदाज नक्की सांगा सर.
ठीक आहे. हे पहा, कसं असतंय, कुठल्याही गोष्टीचा अंदाजामध्ये एखाद्या दिवसाचा फरक पडत असतो आणि अजूनही आपण त्या व्हिडिओमध्ये काय सांगितले की पंधरा ते एकोणीस जुलैच्या आसपास वातावरण हे सक्रिय होणार आहे आणि विशेषतः या वातावरणाचे जे काही दाब्स आहेत, त्या काही रडार बनणार आहेत, ते पूर्णपणे पोषक स्थितीमध्ये आहे. आपल्याला शेवटच्या आठवड्याची देखील वाट बघायची गरज पडणार नाहीये. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून सांगून टाका की निश्चिंत राहा. आज काही सतरा जुलैला सुद्धा नांदेड, लातूरच्या काही बहुतांश भागामध्ये पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये आजच्या डेटला सुद्धा पाऊस होणार आहे. त्यानंतर विदर्भामध्ये सुद्धा आज काही ठिकाणी पावसाची हजेरी लागेल. पाऊस सर्वश्याम आणि सर्वत्र एकाच दिवसात होणार नाही, त्यामुळे एकोणीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत दक्षिण महाराष्ट्रातल्या सर्वत्र जिल्ह्यांनी वाट बघायची आहे. आज अंबड, घनसावंगी तालुका, जालना, मंठा पट्टा, परतूर पट्टा पुन्हा एकदा पावसावरती आहे. आता सर्व तालुक्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर महाराष्ट्राला जवळपास एकवीस तारखेपर्यंत धुळे, नंदुरबार पर्यंत ही मजल मारणार आहे. त्यामुळे थोडे दिवस राहिले आहेत, शेवटच्या आठवड्यापर्यंत जायचीही वेळ येणार नाही, हे तुम्हाला मी मागेही सांगितलंय. त्यामुळे निश्चिंत राहा. काही प्रश्न असतील त्यांचे तुमच्या संदर्भात तर नक्कीच आवर्जून आपण ते घेऊयात.
हा सर, आता आमच्या भागातील जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे तो म्हणजे आता जे चालू आहे सर डवरपाळी, त्याला आपण कोळपणी देखील म्हणतो. तर त्या कोळपणीसाठी शेतकऱ्यांना अजून देखील वेळ पाहिजे.
हम्म.
अनेक शेतकऱ्यांची जी कोळपणी बाकी आहे तर त्या शेतकऱ्यांना अजून किती दिवस वेळ आहे सर?
हम्म. वेळ म्हणजे काय, प्रत्येक ठिकाणाला आणि प्रत्येक गाव पातळीला त्याचा वेळ मिळतच राहील, कारण की सर्वश्याम हा पाऊस नाहीये. रोज सत्तर टक्के कंडिशनचा तर काही भागांमध्ये चाळीस पन्नासच्या कंडिशनचा हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. आणि विशेष विशेष म्हणजे एकवीस तारखेपर्यंत विदर्भातल्या बहुतांश भागांना वेळ मिळत राहील. आणि जे काही मराठवाड्यातले पट्टे आहेत, जसं की जालना असेल, बीड असेल, सांगली, सोलापूर, दक्षिण महाराष्ट्राचा एरिया असेल, यांना आजही अठरा जुलैला काही भागांना जोरदार आगमन होणार आहे. आणि त्यातली त्यात पश्चिम महाराष्ट्राची जी काही पावसाची चिंता आहे एकोणीस आणि वीस जुलैच्या दरम्यान पूर्ण होऊन जाईल. त्यामध्ये अहिल्यादेवीनगरचे सर्व तालुके आहेत, छत्रपती संभाजीनगरचे देखील आहेत. आणि आता पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला की धुळे, नंदुरबार, शहादा जे काही भाग आहेत एकवीस जुलैच्याही आतमध्ये कव्हरअप होऊन जाईल. हम्म.
हो सर.
नक्की.
काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील पूर्व विदर्भाच्या बाबतीत, ते देखील आपण संध्याकाळच्या रेकॉर्ड लाईव्ह मध्ये घेऊया आणि तुमच्या चॅनलवरती एकदा पुन्हा एकदा तालुक्यानुसार ज्या ज्या कमेंट्स येतील जिल्ह्यानुसार त्या कमेंटचा आपण रेकॉर्डिंग स्पेशल संध्याकाळी सात वाजता घेऊयात. ठीक आहे?
हो सर, नक्कीच सर. मागच्या ज्या कमेंट्स आल्या सर, ते माझ्या मनात देखील आलं की आपण ह्या कमेंट्स सरांना वाचून दाखवू म्हणजे आपल्या रेकॉर्डिंगमध्ये आणि याचा पूर्ण सारांश आपण त्या रेकॉर्डिंगमध्ये घेऊ, म्हणजे काय काय कमेंट्स आल्या. तर नक्कीच सर, संध्याकाळी आपण
नक्कीच त्यांना सांगून टाका दोन दिवसात तुमच्यापर्यंत पावसाची मजल येते आणि निश्चिंत राहा.
हो सर.
ठीक आहे?
हो सर, नक्कीच संध्याकाळी आज घेऊया रेकॉर्डिंग. आणि तुम्ही गाडीवर असताना सुद्धा लगेच कॉल केला आणि आता सध्या गाडीवर गाडीवर चालू असताना तुम्ही रेकॉर्डिंग देताय आपल्याला, हे शेतकऱ्यांना मी सांगणार आहे.
<laughs>
नक्कीच चालेल, धन्यवाद सर.
चालेल चालेल, नक्की धन्यवाद.